Akshaya Tritiya हा हिंदू धर्मातील एक अतिशय शुभ आणि महत्त्वाचा सण मानला जातो. Akshay Trutiya, ज्याला अखातीज किंवा Akshaya Tritiya म्हणूनही ओळखले जाते, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. चला, या सणाच्या उत्पत्तीपासून ते त्याच्या महत्त्वापर्यंत सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. अक्षय तृतीयेची उत्पत्ती प्राचीन हिंदू परंपरेतून झाली आहे. पुराणानुसार हा दिवस त्रेतयुगाच्या प्रारंभाशी संबंधित आहे, जेव्हा भगवान विष्णूंनी आपले परशुराम अवतार घेतले. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच कधीही नष्ट न होणारे फळ देते असा विश्वास आहे. यामुळे या दिवशी दान, पूजा आणि नवीन उपक्रम सुरू करण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेला प्रामुख्याने भगवान विष्णू, लक्ष्मी माता आणि भगवान परशुराम यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी भगवान कुबेर आणि गणपती यांचीही पूजा होते. भगवान परशुराम विष्णूंचा सहावा अवतार यांचा जन्म अक्षय तृतीयेला झाला. त्यांनी क्षत्रियांचा नाश करून धर्माची स्थापना केली. तर ही पूजा का केली जाते? या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्याने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. परशुरामाची पूजा धैर्य आणि धर्मनिष्ठेसाठी केली जाते. कुबेर पूजा संपत्तीच्या रक्षणासाठी आणि गणपती पूजा नवीन कार्यात यशासाठी केली जाते. Akshay Trutiya साजरी करण्याची परंपरा वैदिक काळापासून आहे, जी सुमारे 5000 वर्षांपासून चालत आली आहे. महाभारतातही या दिवसाचा उल्लेख आहे, जेव्हा पांडवांना द्रौपदीसह अक्षय पात्र भेटले, जे कधीच रिकामे होत नव्हते. यामुळे या सणाला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. उत्तर भारतात जसे की उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये लोक सोने चांदी खरेदी करतात, कारण यामुळे संपत्ती अक्षय राहते अशी श्रद्धा आहे. विष्णू मंदिरांमध्ये विशेष पूजा आणि दान केले जाते. महाराष्ट्रामध्ये लोक नवीन व्यवसाय, गृहप्रवेश किंवा लग्नाची तयारी करतात. साखर आणि तांदूळ खरेदी करून लक्ष्मी पूजा केली जाते. पश्चिम बंगालमध्ये जैन समाजात या दिवशी भगवान ऋषभदेव यांना साखरेच्या रसाने स्नान घालून उपवास केला जातो. तर दक्षिण भारतामध्ये तमिळनाडू आणि कर्नाटकात सोन्याच्या दागिन्यांची खरेदी आणि नवीन कपडे घालण्यावर भर दिला जातो. हा एक श्रद्धेचा भाग आहे. सर्वत्र हा विश्वास आहे की या दिवशी केलेली खरेदी आणि दान कायमस्वरूपी फलदायी ठरते. या दिवशी पिवळे, हिरवे किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. पिवळा रंग समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. हिरवा नवीन सुरुवात दर्शवतो, तर लाल सौभाग्याचे प्रतीक आहे. साड्या, कुर्ते किंवा पारंपरिक वस्त्रे खरेदी केली जातात, कारण नवीन कपडे सकारात्मक ऊर्जा आणि नवीन सुरुवात दर्शवतात. सोने, चांदी किंवा हिऱ्यांचे दागिने खरेदी करणे ही शुभ मानले जाते, कारण हे संपत्तीचे प्रतीक आहे.
Akshaya Tritiya हा सण आपल्याला शिकवतो की सत्कर्म आणि दान यांचे फळ कायमस्वरूपी असते. हा दिवस नवीन सुरुवात, समृद्धी आणि धर्मनिष्ठेचे प्रतीक आहे. यामुळे हा सण खास आहे, कारण याला कोणत्याही कार्यासाठी मुहूर्ताची गरज नसते. प्रत्येक कार्य शुभ आणि यशस्वी होते असा विश्वास आहे. Akshay Trutiya हा विश्वास, समृद्धी आणि नवीन सुरुवातीचा सण आहे. या दिवशी पूजा, दान आणि खरेदी करून आपण आपल्या जीवनात सकारात्मकता आणू शकतो. चला, या अक्षय तृतीयेला आपण सर्व शुभ कार्य करू आणि आपले जीवन समृद्ध करू. आणि मुंबई आउटलुक तर्फे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.